हाय हॅलो, आज आपण करणार आहोत आळूवडी. तर बघूया, हे बघा आळूची पाने घेतलेली आहे. त्याचा डेट आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण की डेट काढला नाही तर आपल्या आळूवडी रोल करताना प्रॉब्लेम होईल, म्हणून आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. आपण दाब देऊनही करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला साफ करून घ्यायचे आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता बघूया त्यासाठी काय काय लागतं, काय सारण लागतं. तर हे बघा, मी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, अद्रकची हे वाटून घेतलेलं आहे. त्यासोबत मी आखा लिंबू घेतलेला आहे. हे बघा, लिंबू घेतलेला आहे. आता आपण लाल तिखट घालूया, हळद घालूया, गरम मसालाही घालूया. त्यासोबत चिंचेचा कोळ घेतला आहे. त्यासोबत आपण आता गूळ घालणार आहोत. बघा, गूळ घेतलेला आहे, कारण की आलूवडी ही गोड गोड होणार आहे, तर म्हणून गूळ घेतलेला आहे. तर आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं पाण्याची आवश्यकता असेल तर आपल्याला पाणीही घालावं लागेल ह्याच्यामध्ये. त्यानंतर आपण तीळ घेतलेले आहेत आणि खसखसही घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. हे बघा, आता आपलं सारण रेडी झालेलं आहे. खसखस घेतलेला आहे बघा. तर चला आपण पानांना लावायला सुरुवात करूया. हे बघा, पान घेतलेलं आहे. आता पानाला आपण वन बाय वन लावणार आहोत. साधारणतः हा रोल मी 4 ते 5 पानांचा करणार आहे. तर बघा, आपण सगळीकडे इव्हनली आपल्याला स्प्रेड करायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला आपलं सारण, हे सारणवर डिपेंड आहे आपल्या आलूवडी. जर सारण आपलं थिक झालं असेल तर आलूवडी चांगली बनणार आहे. जर पातळ झालं असेल, थिन झालं असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता किंवा तुम्ही बेसनही यूज करू शकता. हे बघा, आपण आता पान सरळ लावलेलं आहे. हे बघा, आपल्याला वन बाय वन असं आपल्याला लावायचं आहे. आलूवडीला स्प्रेड करायचं आहे. आपल्या सारण जे आपण बनवले आहे खोबऱ्याचं, ओल्या खोबऱ्यापासून आपण जे सारण बनवलं आहे ते आपल्याला वन बाय वन आपल्याला प्रत्येक पानाला लावून घ्यायचं आहे. हे बघा, आपली 2 पानं लावून झालेली आहेत. आपण तिसरा पान घेणार आहोत. हे बघा, तिसरा पान घेतलेला आहे, त्यालाही आपण अशाच पद्धतीने लावून घेणार आहोत.
आपल्याला पूर्ण पानाला लावून घ्यायचं आहे, कुठेच आपल्याला जागा सोडायची नाही आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. तिसरा पाणी झालेला आहे, चौथा पान आता आपण घेणार आहोत, त्यालाही आपल्याला अशाच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला अळूवडी तयार करायची आहे. तर आपण आता 4 पानं लावून झालेली आहेत, पाचवा पान घेणार आहोत आपण. हे बघा, आपली अळूवडीचा रोल हा 5 पानांचा बनणार आहे. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आता आपल्याला एका साईडने आपल्याला फोल्ड करायचं आहे, दुसऱ्या साईडने, त्याचबरोबर दुसऱ्या साईडनेही फोल्ड करायचं आहे. आता आपल्याला तिथं सारण लावून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने सारण लावून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपल्याला रोल करायचा आहे, इथं पण आपल्याला लावून घ्यायचं आहे. ॲक्च्युली व्हिडिओ मी शूट करत आहे आणि जे बनवत आहे ते माझी बहीण मला हेल्प करत आहे, कारण की शक्य होत नाही आहे मला, तर ती मला मदत करते व्हिडिओ काढण्यासाठी. तर नक्कीच एक लाईक माझ्या बहिणीसाठी असू द्या. आणि बघा, आता आपल्याला रोल करायचा आहे. अशा पद्धतीने आपला रोल तयार झालेला आहे. तर आपल्याला आता ते धाग्याने बांधून घ्यायचं आहे. धाग्याने बांधण्याचं एकच कारण आहे की आपला रोल हा म्हणजे स्टीम करताना जसंच तसंच राहतो आणि चांगल्या पद्धतीने शिजतो, म्हणून धागा बांधला जातो. हे बघा, अशा पद्धतीने आपले सारे रोल तयार होणार आहेत. हे बघा, हा पहिला रोल झालेला आहे. अशा प्रकारे आपले 3 रोल तयार होणार आहेत. हे बघा, 3 रोल तयार झालेले आहेत आणि आता ह्यांना स्टीम द्यायचं आहे आपल्याला. साधारणतः 5 ते 10 मिनटं, 10 ते 15 मिनटं आपल्याला त्यांना शिजून द्यायचं आहे. तर हे बघा, आपले रेडी झालेले आहेत अळूवडी. तर तुम्ही नक्की करा, आवडल्यास लाईक करा. Thank you. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.